आपण पाहत आहात Maharashtra Vruttdarshan News, रोखठोक आणि निर्भीड.
आपण सांगायचं ना, आता मोठी आहे ना तू, हं? हं?
मिरजेतील अप्पासाहेब म्हैसाळे यांचा मुलगा संतोष म्हैसाळे यांनी कॅन्सर उपचाराच्या खर्चास ओझं पेलवत नसल्याने आत्महत्या केली आहे. तर 5 वर्षापूर्वी त्यांच्या सुनेनं देखील कॅन्सर आजारामुळे आत्महत्या केली होती. भाजपचे युवा नेते सुशांतदादा खाडे यांनी या कुटुंबाची भेट घेऊन त्यांच्या दोन्ही शाळकरी मुलांच्या शिक्षणाचा खर्च तसेच कुटुंबाचा उदरनिर्वाहाचा खर्च स्वतः उचलण्याचं वचन दिलंय. यावेळी सुशांतदादा यांची भेट घेताना आणि मुलांना मायेचे छत्र मिळाल्याने मुलींना अश्रू अनावर झाले.